श्री स्वामी समर्थ. प्रेक्षकांनो, आज मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे जो तुमचं नशीब पूर्णपणे बदलून टाकू शकतो. हा उपाय विधवा महिलेच्या हातातून मिळणाऱ्या वस्तूवर आधारित आहे. आपल्या शास्त्रांमध्ये नेहमी सांगितले गेले आहे की विधवा महिलेला दान केलं तर आपल्यावर की संकटं कमी होतात आणि तिच्या हातून काही घेतलं तर ते घरात लक्ष्मी प्रवेशाचं कारण ठरतं. हा उपाय ऐकत असताना तुमचं मन एकाग्र ठेवा आणि विश्वास ठेवा की महाराज तुमच्यासोबत आहेत. सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर एखाद्या विधवा महिलेला नम्रपणे भेटा. तिला कधीही अपमानास्पद वाटणार नाही अशा रीतीने तिला सन्मान देऊन तिच्या हातून तांदळाचे काही दाणे मागा. ती दाणे जेव्हा तिच्या हातून तुम्हाला मिळतात तेव्हा त्यात तिचं आयुष्यभराचा दुःख, तिच्या नशिबाची शिकवण आणि तिचा आशीर्वादित अश्रू दडलेले असतात. हे तांदळाचे दाणे तुमच्या घरात आणताना मनात फक्त एकच विचार ठेवा की हे लक्ष्मीचं रूप आहे. हे तांदूळ घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवा. हा कोपरा म्हणजे घरातली सकारात्मक ऊर्जा ओढून घेणारा भाग असतो. दरवेळी तुम्ही हे दाणे पाहिलेत की लक्षात ठेवा, आजपासून तुमच्या आयुष्यात कधीही गरिबी टिकून राहणार नाही. कारण जेव्हा एका विधवा महिलेच्या हातातील आशीर्वाद घरात येतो तेव्हा ते घर दुःखाने रिकामं राहत नाही, तर आनंदाने भरून जातं. हा उपाय सातत्याने करत राहिलात तर घरात अनावश्यक खर्च थांबतो, पैशाची ओढ कमी होते आणि जेवढे प्रयत्न तुम्ही करता त्याचं यश तुम्हाला मिळतं. नोकरीत अडथळे दूर होतात, व्यापारात अडकलेले पैसे परत मिळतात आणि घरात पैशांची सतत चळवळ सुरू राहते. विधवा महिलेचं अश्रूंनी भिजलेलं आयुष्य ही आपल्यासाठी शिकवण आहे. तिच्या हातून घेतलेली वस्तू म्हणजे फक्त तांदळाचे दाणे नसतात, तर ते तिचं मौन आशीर्वाद असतात. त्यामुळे हा उपाय करताना तिच्याबद्दल मनात करुणा आणि आदर ठेवा. महाराज सांगतात की ज्याच्या घरी विधवेचे आशीर्वाद येतात त्या घरात लक्ष्मीला वस्ती करावीच लागते. डोळे मिटून कल्पना करा की स्वामी समर्थ महाराज तुमच्या समोर उभे आहेत. त्यांच्या डोळ्यातून करुणा झळकतीये आणि ते म्हणत आहेत, जा रे माझ्या लेकरा, या विधवा स्त्रीच्या हातून जे मिळालंय ते तुझं नशीब उघडणार आहे. मी समर्थ आहे. आता हाच प्रवाह चालू ठेवून मी तुम्हाला आणखी खोलात नेईन. कल्पना करा की तुम्ही हे तांदूळ घराच्या कोपऱ्यात ठेवलेत आणि त्या क्षणापासून तुमच्या घरात थंडावा, शांती आणि समाधान पसरले. बाहेरच्या जगात कितीही वादळे आली तरी तुमचं घर स्वामींच्या कृपेने सुरक्षित आहे. तुमच्या मनातला प्रत्येक प्रश्न, कधी मिळेल पैसा, कधी कमी होईल कर्ज, कधी कमी होईल दुःख, याची उत्तरं या उपायातून तुम्हाला मिळतील. कारण विधवा महिलेच्या हातातील वस्तू म्हणजे फक्त वस्तू नाही, तर ती स्वामींचा अदृश्य आशीर्वाद आहे. प्रेक्षकांनो, हा उपाय तुम्ही विश्वासाने करा. महाराज तुमच्यावर कृपा करतील, गरिबी कायमची नष्ट होईल आणि तुमचं आयुष्य सुखसमृद्धीने भरून जाईल.
प्रेक्षकांनो, आता हा उपाय मी अखंड प्रवाहात सांगत राहीन. डोळे मिटून कल्पना करा की तुमच्यासमोर एक साधी पण तेजस्वी विधवा महिला उभी आहे. तिच्या चेहऱ्यावर दुःख आहे, पण मनातून ती तुम्हाला आशीर्वाद देतीये. तुम्ही तिच्या हातून तांदळाचे दाणे घेतलेत आणि ते दाणे हातात पडताच तुम्हाला एक वेगळं कंपन जाणवतंय. तो कंपन म्हणजेच लक्ष्मीचा स्पर्श आहे. जेव्हा तुम्ही हे तांदूळ घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवलेत, तेव्हा त्या कोपऱ्यातून एक तेजोमय प्रकाश पसरला. हा प्रकाश तुमच्या घरातील अंधार दूर करतोय. पैशाचं ओढं, सततची कमतरता, उधारीचं ओझं हे सगळं त्या प्रकाशात विरून जातंय. लक्ष्मीदेवी हळूहळू तुमच्या घरात प्रवेश करतीये आणि तिच्या पायांच्या नादाने घरात शांती निर्माण होतीये. दररोज सकाळी उठल्यावर या दाण्यांकडे पहा आणि मनात म्हणा, स्वामी समर्थ, हे दाणे तुमचं रूप आहे, यामध्ये तुमची कृपा आहे. मला कधीही पैशाची कमतरता जाणवू देऊ नका. हा संकल्प मनातून केल्यावर तुमच्या भोवती एक संरक्षण कवच तयार होतं. विचार करा, आजपर्यंत तुमच्या घरात आलेले अडथळे, पैशाची कमतरता, अचानक होणारे खर्च हे सगळं हळूहळू संपत चाललंय. कारण विधवा महिलेच्या हातून आलेले तांदूळ म्हणजे आशीर्वादाचं बीज आहे. जसं बीज रुजण्यावर झाड वाढतं, तसंच हे तांदळाचं बीज तुमचं नशीब फुलवत आहे. महाराजांच्या दरबारात तुम्ही उभे आहात अशी कल्पना करा. महाराज हातात दंड घेऊन म्हणतायत, माझ्या लेकरा, या विधवा स्त्रीला तू सन्मानाने मान दिलास, तिच्या हातून वस्तू घेतलीस, म्हणून तुझ्या आयुष्यात आता कधीही दारिद्र्य राहणार नाही. पैशाची धारा तुझ्या घरी वाहत राहील. तुमच्या मनातला प्रत्येक शंका आता निवळतीये. नोकरीत अडथळा होता तो दूर होतोय. दुकानात ग्राहक कमी येत होते, आता ते वाढतायत. कर्ज परतफेड होत नव्हती, आता त्याचे मार्ग तयार होतायत. कारण हा उपाय फक्त उपाय नाही, तर स्वामींच्या कृपेचं माध्यम आहे. विधवा महिलेच्या हातून आलेले तांदळाचे दाणे हे फक्त धान्य नाहीत, तर ते तिचं संपूर्ण आयुष्य तुमच्यासाठी समृद्धीत रूपांतरित करतायत. तिच्या डोळ्यातून पडलेले अश्रू या तांदळावर पडून त्यांना आशीर्वाद बनवतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही हे दाणे घरात ठेवता, तेव्हा लक्षात ठेवा की तुमचं घर आता स्वामी समर्थांच्या कृपेने सुरक्षित झालं आहे. प्रेक्षकांनो, आता तुम्हाला मी या उपायाचं अजून खोल आणि गूढ रहस्य उलगडून सांगत राहीन. तुम्ही डोळे मिटा आणि मनात कल्पना करा, एक विधवा महिला साध्या वेशात तुमच्या समोर उभी आहे. तिच्या हातात छोटंसं पातेलं आहे, ज्यात तांदळाचे दाणे आहेत. ती हात पुढे करते आणि ते दाणे तुमच्या हातात टाकते. त्या क्षणी जणू काही वेळ थांबतो. तुमच्या कानात एक आवाज येतो, हे दाणे नाहीत, हे माझं नशीब आहे, माझा आशीर्वाद आहे. तुम्ही ते दाणे घरात आणता. घरात प्रवेश करताच तुमच्या पायाशी जणू काही सोन्याचा प्रकाश पसरायला सुरुवात होते. घरातील अंधार, दुःख, दारिद्र्य हळूहळू वितळत चाललंय. कधीही पैशाची चणचण जाणवत होती, ती आता कायमची संपतीये, कारण स्वामी समर्थांचा आशीर्वाद विधवा महिलेच्या हातून तुमच्यापर्यंत पोहोचलाय.
दररोज सकाळी हे दाणे पाहताना मनात फक्त एकच विचार करा की या दाण्यात स्वामींचा आशीर्वाद आहे, माझ्या आयुष्यात आता दारिद्र्य राहणार नाही. हा विचार मनातून निघताच तुमच्या भोवती एक तेजोमय वलय तयार होतं. हे वलय तुम्हाला वाईट नजरेपासून, अपशकुनापासून आणि आर्थिक संकटांपासून वाचवतं. विचार करा, आजपर्यंत तुमच्या आयुष्यात किती वेळा तुम्हाला अपमान सहन करावा लागला असेल, कारण पैशाची कमतरता होती. पण आता परिस्थिती बदलतीये. व्यापारात अचानक वाढ होईल, नोकरीत बढती मिळेल, शेतात चांगलं उत्पादन येईल आणि घरात पैशाची धारा अखंड वाहील. हे सगळं त्या एका विधवा महिलेच्या हातून घेतलेल्या वस्तूमुळे घडतंय. स्वामी समर्थ महाराज तुमच्या समोर उभे आहेत अशी कल्पना करा. ते हात वर करून आशीर्वाद देतायत आणि म्हणतायत, भिऊ नकोस रे माझ्या लेकरा, तुझ्या घरात कधीही गरिबी टिकणार नाही. या विधवेच्या हातला तांदूळ माझं रूप आहे आणि माझं रूप तुझं नशीब उघडणार आहे. दररोज रात्री झोपण्यापूर्वी या तांदळाकडे पाहून स्वामींचं नाव घ्या. मनात म्हणा, ओम श्री स्वामी समर्थ. त्या नामस्मरणाने तांदळाचे दाणे जणू दिव्यासारखे चमकतात आणि त्या प्रकाशात लक्ष्मीदेवी तुमच्या घरात वस्ती करते. हा उपाय जितका साधा दिसतो तितका तो गूढ आहे, कारण यात विधवेचं दुःख आहे, तिचं मौन आशीर्वाद आहे आणि स्वामींची कृपा आहे. हे तीन शक्ती एकत्र येऊन तुमच्या जीवनात एक नवं पर्व सुरू करतात. एका छोट्या गावात एक शेतकरी होता. त्याच्या आयुष्यात सतत कर्ज, अपयश आणि अपमान होत होता. पिकं कधी दुष्काळाने जळून जायची, कधी पावसाने नासायची. घरात मुलांच्या शिक्षणासाठी पैसे नव्हते. पत्नी डोळ्यात अश्रू घेऊन विचारायची, कधी आपलं नशीब बदलणार? त्या शेतकऱ्याने एक दिवस गावातल्या विधवा महिलेला पाहिलं. ती खूप गरीब होती, पण तिच्या चेहऱ्यावर शांतता होती. शेतकऱ्याने आदराने तिच्या हातातून तांदळाचे काही दाणे मागितले. ती महिला हसली आणि म्हणाली, बाळा, माझ्याकडे देण्यासारखं काही नाही, पण हे थोडे दाणे माझ्याकडून घे. तो शेतकरी ते दाणे घरात आणून ईशान्य कोपऱ्यात ठेवतो. सुरुवातीला काहीच घडत नाही असं वाटतं, पण काही दिवसांनी त्याच्या शेतात पाऊस योग्य वेळी येतो, पिकं चांगली येतात, बाजारात त्याला पिकाचे योग्य दर मिळतात. घरात पहिल्यांदाच समाधानाने अन्न वाढलं जातं. त्याची पत्नी म्हणते, हे सगळं स्वामी समर्थांच्या कृपेने झालंय. आणि खरोखरच तो शेतकरी पुन्हा कधीही गरिबीत गेला नाही. दुसरी कथा एक लहान दुकानदाराची. रोज दुकान उघडायचा, पण ग्राहक नाहीत. सतत घाटा, सतत नुकसान, कर्ज वाढलं होतं. एका दिवशी त्यानेही हाच उपाय केला. गावातील विधवा महिलेला नम्रपणे भेटून तिच्या हातून तांदळाचे दाणे मागितले. ती महिला म्हणाली, बाळा, मी तुला जे देतीये ते माझ्या मनाचा आशीर्वाद आहे. दुकानदाराने ते दाणे घरात आणून ठेवले. काही दिवसांनी अचानक ग्राहक वाढू लागले. दुकानात गर्दी होऊ लागली, पैसा हातात येऊ लागला आणि ज्याला लोक आधी अपयशी म्हणायचे तो दुकानदार गावात यशस्वी व्यापारी म्हणून ओळखला जाऊ लागला.
हे ऐकून तुमच्या मनात विश्वास बसतोय ना? कारण ह्या फक्त कथा नाहीत, तर प्रत्यक्ष अनुभव आहेत. विधवा महिलेच्या हातातून घेतलेली वस्तू म्हणजे दुःखाचं सोन्यात रूपांतर करणारा आशीर्वाद आहे. स्वामी समर्थ महाराज सांगतात, जिथे श्रद्धा आहे तिथे चमत्कार आहे. म्हणून हा उपाय श्रद्धेने करा. हे दाणे फक्त कोपऱ्यात पडून राहू देऊ नका. त्यांना दररोज नमस्कार करा. त्यांच्याकडे पाहून स्वामी समर्थांचं नामस्मरण करा. मग बघा, तुमच्या घरात कधीही दारिद्र्य टिकणार नाही. जेव्हा तुम्ही विधवा महिलेच्या हातून तांदळाचे दाणे घेतले तेव्हा ते फक्त धान्य नव्हतं. त्या क्षणी तिच्या आयुष्यभराचं दुःख, तिच्या प्रार्थना आणि तिचे मौन आशीर्वाद तुमच्याकडे आले. तिच्या हाताला लागलेला प्रत्येक दाणा हा एक दिव्य शक्ती घेऊन येतो. शास्त्रांमध्ये सांगितलं आहे की ज्या हातांनी आयुष्यभर संघर्ष अनुभवलाय त्या हातातून मिळालेली वस्तू भाग्यफळ घेऊन येते. कल्पना करा, रात्री तुम्ही झोपलेले आहात. घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवलेले ते तांदळाचे दाणे शांतपणे प्रकाश सोडत आहेत. तो प्रकाश दिसत नाही, पण त्याचं स्पंदन जाणवतं. ते स्पंदन तुमचं घर नकारात्मक शक्तींपासून वाचवतं. चोरट्याची नजर, वाईट माणसांचा डाव, ईर्ष्या करणाऱ्यांचे विचार, हे सगळं त्या दिव्य स्पंदनात नष्ट होतंय. एका स्त्रीचा अनुभव ऐका. ती सतत आजारी पडायची. घरात पैशाची टंचाई होती. तिने एका दिवशी हाच उपाय केला. विधवा महिलेच्या हातून घेतलेले तांदूळ घरात ठेवल्यावर काही आठवड्यात तिचं आरोग्य सुधारायला लागलं. डॉक्टरांकडून तिला चांगली बातमी मिळाली. घरात पैशाचा ओघ सुरू झाला. ती म्हणाली, हे काही साधं धान्य नाही, हे स्वामी समर्थांचा चमत्कार आहे. आणखी एका व्यक्तीची कहाणी. तो रोज रात्री दारू पिऊन घरी यायचा. घरात भांडणं व्हायची, पण त्याच्या आईने हा उपाय केला. विधवा महिलेच्या हातून घेतलेले तांदळाचे दाणे घरात ठेवले. हळूहळू ते व्यक्तीच्या मनात बदल होऊ लागला. त्याने दारू सोडली, कुटुंबासोबत प्रेमाने राहायला लागला. घरात सुखशांती नांदायला लागली. हे दाणे म्हणजे फक्त वस्तू नाहीत, ते स्वामी समर्थांचा संकेत आहेत. महाराज नेहमी म्हणायचे, ज्याला तुम्ही तुच्छ समजता त्याच्यातून माझं रूप दिसतं. विधवा महिलेच्या हातात काहीही नसतं, पण तिचं काहीतरी देणं म्हणजे देवाच्या कृपेचा दरवाजा उघडणं आहे. प्रत्येक सकाळी ह्या तांदळावर थोडं पाणी शिंपा आणि स्वामींचा नाम घ्या, ओम श्री स्वामी समर्थ. मग बघा, घरात ताजेपणा आणि शांती पसरते. घरचं वातावरण गोड होतं, पैशाचा ओघ वाढतो आणि घरातील भांडणं आपोआप शांत होतात. प्रेक्षकांनो, हा उपाय तुम्हाला आयुष्यभर साथ देईल. जसं झाडाला मुळं असतात, तसंच तुमच्या घराच्या सुखाला ही विधवेच्या हातून आलेली वस्तू मूळ आहे. ही मुळं खोल जातील आणि तुमच्या भाग्यातून दारिद्र्य कायमचं उखडलं जाईल. प्रेक्षकांनो, आता या अखंड प्रवाहाला शेवटचा स्पर्श देत आहे. लक्षात ठेवा, विधवेच्या हातून घेतलेली वस्तू म्हणजे फक्त तांदळाचे दाणे नाहीत, तर ते स्वामी समर्थांच्या कृपेचं दान आहे. त्या दाण्यात दुःखातून जन्मलेला आशीर्वाद आहे, जो तुमचं नशीब कायमचं बदलून टाकतं.
तुम्ही हे दाणे घरात ठेवल्यावर ते फक्त कोपऱ्यात पडून राहत नाहीत, तर ते सतत सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. पैशाची धारा अखंड चालू राहते, आरोग्य सुधारतं, घरातील वाद मिटतात आणि नशिबाचा दरवाजा उघडतो. स्वामी समर्थ महाराजांचा इशारा नेहमी लक्षात ठेवा. ज्याने श्रद्धेने हा उपाय केला त्याच्या घरातून दारिद्र्य कायमचं निघून जातं, पण ज्याने शंकेने केला त्याला कृपा मिळत नाही. म्हणून हा उपाय करताना मनातून संपूर्ण विश्वास ठेवा. आता डोळे मिटा, महाराज समोर उभे आहेत अशी कल्पना करा. ते हात वर करून म्हणत आहेत, भिऊ नकोस रे माझ्या लेकरा, तुझ्या घरात लक्ष्मीने पाय ठेवले आहेत. आता तुला कधीही गरिबीचा सामना करावा लागणार नाही. मी समर्थ आहे. याच विश्वासाने हा उपाय करा. तुमच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी अखंड वाहत राहील. दररोज नवे उपाय आणि स्वामी समर्थांची कृपा ऐकण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा आणि खाली कमेंटमध्ये ओम श्री स्वामी समर्थ लिहा.